अ, महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार महाराष्ट्र परिवहन अ, आयुक्ताकडे अ, ज्या नवीन अ, गाड्या आहेत, म्हणजेच दोन हजार एकोणीस नंतरच्या गाड्यांवरती जर आपण पाहिलं तर H S R P number plate जी आहे ती अनिवार्य आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी ती लावल्याचे पाहायला मिळतात. मात्र दोन हजार एकोणीस पूर्वीच्या ज्या गाड्या आहेत त्यांना तशी नंबर प्लेट बसवणे आता बंधनकारक असणार आहे. या संदर्भातली अधिकची माहिती आपण अर्चना गायकवाड मॅडम यांच्याकडनं घेणार आहोत. ते प्रादेशिक परिवहन अ, पुण्याचे अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं ही माहिती घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल या H S R P number प्लेटबद्दल? हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणार आहेत, काय वेगळं असणार आहे?
केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नासनुसार एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट गाड्यांना बसवणं बंधनकारक आहे. याच्यामध्ये दोन हजार अठराला रस्ते व महामार्ग मंत्रालय नवी दिल्ली मुंबई यां नवी दिल्ली यांच्या हे सूचनेनुसार एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर उत्पादित झालेल्या सगळ्या वाहनांना H S R P number plate compulsory केली होती. त्याच्यापूर्वीच्या वाहनांना H S R P number plate compulsory करण्याबाबतच्या state गव्हर्नमेंटनी त्याबाबतचे डिसिजन घेणं अपेक्षित होतं. त्यानुसार स्टेट गव्हर्नमेंटनी डिसिजन घेऊन आमच्या परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई यांच्याकडनं प्राप्त झालेल्या निर्देशानुसार एकतीस तीन दोन हजार पंचवीस पूर्वी ज्या एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित झालेल्या गाड्या आहेत, ज्या गाड्या रजिस्टर झालेल्या आहेत, त्यांनी H S R P number plate बसवणं बंधनकारक आहे.
याच्यावरती काय दंडात्मक वेगळी कारवाई केली जाणार आहे का यानंतर कालावधीनंतर?
या कालावधीनंतर H S R P number plate बसवली नसेल तर त्या वाहनांना प एक मोटर वाहन कायद्यातील कलम एकशे सत्याहत्तरनुसार पहिल्या गुन्ह्यासाठी पाचशे रुपये, दुसऱ्या गुन्ह्यासाठी पंधराशे रुपये अशी दंडात्मक कारवाई केली जाईल.
मॅडम, या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत? म्हणजे आत्ताचे जे दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे नंबर प्लेट्स आहेत आणि त्या नंबर प्लेट्स आणि आताचे जे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहे यात काय वेगळं आहे आणि काय त्याची वैशिष्ट्ये आहेत?
वाहनांवरील नंबर प्लेटमध्ये जे छेडछाड केली जाते किंवा बनावट नंबर प्लेट लावून जे काही गैरप्रकार केले जातात या सगळ्यांना आळा घालण्यासाठी तसेच रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून H S R P number plate बसवणे अनिवार्य आहे.
मॅडम, हे जे नंबर प्लेट्स आहेत ते आता नागरिकांना बसवायचे असेल तर यासाठी काय सेवा जी आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेली आहे?
या ह्याच्या नंबर प्लेटसाठी महाराष्ट्र शासनाने तीन झोन्स केलेले आहेत, झोन वन, झोन टू आणि झोन थ्री, आणि त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या वेंडर्सना नेमणूक केलेली आहे. तर पुणे जिल्हा हा झोन वनमध्ये येतो आणि त्यासाठीचं H S R P number plate तयार करण्यासाठी मेसर्स रोजमाटा सेफ्टी सिस्टीम्स लिमिटेड यांना नियुक्त केलेलं आहे. यांच्या रोजमाटा कंपनीनी एकोणसत्तर त्यांचे जे पॉईंट्स आहेत, जे डीलर्सवाल्यांकडे के तयार केलेले आहेत, ज्याच्यामध्ये इक्विपमेंट्स आहेत की जे इक्विपमेंट्स ही नवीन H S R P number plate बसवणार आहेत. तर या नवीन H S R P number प्लेटसाठी वेगळे वेगळे दर आहेत आपले. त्याच्यामध्ये टू व्हीलर आणि ट्रॅक्टरसाठी आहे साडेचारशे रुपये एक्सक्लुडिंग जी एस टी आहे. त्याच्यानंतर थ्री व्हीलरसाठी पाचशे रुपये आहे आणि फोर व्हीलर आहे, प्लस ट्रक असतील आपले, पॅसेंजर व्हेकल्स असतील, ट्रेलर्स असतील, त्यांच्यासाठी सातशे पंचेचाळीस रुपये आहे, एक्सक्लुडिंग जी एस टी आहे त्याच्यात. आणि याच्यासाठी लोकांना ऑनलाईनच त्याच्याबाबतची अपॉइंटमेंट्स घ्यायची आहे. तर त्यासाठी transport Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जरी गेले तरी त्याच्याबाबत त्यांना एच एस आर पीबाबत फॉर्म्स अपॉइंटमेंट घेण्यासाठीचं साईट दिसून येईल. त्याचबरोबर M H H S R P dot com या वेबसाईटवर जरी ते गेले तरी त्याच्यामध्ये त्यांना याबाबतचं सगळं दिसून येईल. या ह्याच्यामध्ये पुण्यामध्ये अशी सुविधा दिलेली आहे की जर तुम्हाला दोन ऑप्शन्स दिलेले आहेत, एक तर तुम्ही डीलरशिपमध्ये जाऊन नंबर प्लेट बसवा किंवा तुम्हाला घरी त्याची सुविधा अवेल करायची असेल तर तीही करता येईल. त्याबाबतचं ऑप्शन तुम्हाला त्या वेबसाईटवर सिलेक्ट करावं लागेल.
एकूणच मॅडम शेवटचा प्रश्न, पुण्यामध्ये लोकसंख्या तितकी जास्त आहे तितकीच वाहनांची संख्या जास्त आहे. तर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणीस पूर्वीची वाहनांची संख्या ही जास्त आहे, मात्र मुदत जी आहे ती साधारणतः आता एक महिन्याचीच राहिली असल्या कारणाने इतक्या भरमसाठ वाहनांची संख्या आहे ती नवीन नंबर प्लेट बसवण्यात त्यांना शक्य होणार आहे का, किंवा याची मुदतवाढ हो केली जाऊ शकते का, असं काय वाटतं?
नाही, याबाबत आता मी सांगू शकणार नाही, कारण हा शासनाचा निर्णय असणार आहे. त्याच्यामध्ये या ह्याच्यामध्ये आम्ही हेच आव्हान करू की लवकरात लवकर सगळ्यांनी H S R P number plate बसवून घेणं गरजेचं आहे, कारण राष्ट्रीय सुरक्षताच्या दृष्टीने सुद्धा आणि वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड होऊ नये, नंबर प्लेट बनावट नंबर प्लेट आहे, या सगळ्यांना आळा घालण्यासाठी सर्वांनी लवकरात लवकर H S R P number plate बसवून घेणं गरजेचं आहे, असं आम्ही प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणेतर्फे सगळ्यांना आवाहन करत आहोत.
नक्कीच, धन्यवाद मॅडम. एकूणच आपण पाहिलं तर जवळपास आता एकतीस मे पर्यंत सर्व नागरिकांना, पुण्यातील नागरिकांना, राज्यात ए सॉरी एकतीस मार्च पर्यंत नागरिकांनी हे number plate, high security number plate जे आहे ते बसवणं बंधनकारक असणार आहे.
मार्च एकतीस मार्च.
जर असं झालं नाही तर त्यांना पहिल्या गुन्ह्यांसाठी आता आणि दुसऱ्या गुन्ह्यांसाठी दंडात्मक कारवाई केली जाईल, अशा पद्धतीची माहिती मॅडम यांनी दिलेली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.